नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. गोविंदराव आदिक आयुष्याच्या अखेरच्या काही वर्षात एकदा माझ्याशी बोलत होते. त्यांनी खंत व्यक्त केली की मी उगाच पुन्हा पुन्हा शरद पवारांना बिलगलो, झोंबलो, त्यांच्या जवळ गेलो आणि स्वतःचं नुकसान करून घेतलं. राजकीय फार मोठं नुकसान त्यातून माझं घडलं. मी त्यावर त्यांना तेच म्हणालो की तुमचे सख्खे भाऊ रामराव आदिक, विलासराव किंवा अनंतराव थोपटे, सुशीलकुमार शिंदे जे शरद पवारांचे अतिशय जिवलग आणि जवळचे मित्र होते, ते सुशीलकुमार देखील म्हणजे शरद पवार प्रसंगी काँग्रेसमध्ये आले, पण काँग्रेसमध्ये आल्यानंतर आपल्या या राज्यामध्ये त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री जे ओरिजिनल काँग्रेसचे होते ते कायम स्वतःचा वेगळा गट करून राहायचे. त्यांनी कधीही शरद पवारांचे आहोत किंवा शरद पवारांच्या ते जवळ गेले असं त्यांच्या बाबतीमध्ये घडलं नाही आणि त्यातूनच ते सारे सत्तेत कायम राहिले, त्यांचं महत्त्व कायम राहिलं आणि शरद पवार त्यांना कायम दचकून घाबरून होते. पण जे गोविंदराव आदिक पद्धतीनं पवारांना पवारांच्या शब्दांना भुलले आणि त्यातून त्यांनी आपलं कायम नुकसान करून घेतलं. मी गोविंदरावांना जे म्हणालो होतो तेच तुम्हाला सांगतो की शरद पवार आणि मुसलमान कधीही कोणाचे होत नाहीत. मुसलमानांवर जो विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला. आपण सारे हिंदू या दिवसामध्ये न कळत राज्यातले समस्त हिंदू, समस्त मराठी जाणता अजाणता मुसलमानांवर विसंबून आहोत. मुसलमानांवर आपला प्रचंड विश्वास आहे आणि तोच आपला घातक असा निर्णय आहे मला वारंवार वाटतं. पार पडलेल्या नगरपालिका महापालिका निवडणुकांमध्ये मुसलमानांनी त्यांची ताकद दाखवून दिली आणि सुरुवातीला जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा काहीसे या मुंबईतले राज्यातले मुसलमान दबकून दचकून राहणारे, हिंदूंच्या समोर मान खालची वर न करणारे, आता त्यांनी या महापालिका नगरपालिका निवडणुकांपासून पुन्हा एकदा आपली दादागिरी दाखवायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी फार मोठे पाऊल आपल्या या राज्यामध्ये रोवलेलं आहे आणि त्यांच्यासमोर आपण गांडू हिंदू फार मोठी चूक करतो आहे लोकसंख्येवर नियंत्रणाची. जेव्हा आपल्या बापाचं उत्पन्न झिरो होतं तेव्हा त्याला सात आठ दहा मुलं व्हायची आणि आज तुमच्या उत्पन्नाचे आकडे कौतुकास्पद असताना तुमच्यात दम राहिलेला नाही एखादं पोरगं जन्माला घालता, किमान दोन तीन पोरं तर जन्माला घाला, तरच आपल्याला पुढ आपला पुढला काळ म्हणजे लोकसंख्येनं आपण जर मुसलमानांना फाईट द्यायची असेल, त्यांच्या विरोधात जर आपल्याला उभं राहायचं असेल तर आपली लोकसंख्या मोठी हवी आणि त्या दृष्टीनं किमान प्रत्येक हिंदूंना दोन तीन मुलं जन्माला घालण्याचं गरज आहे, जे मी तुम्हाला कायम सांगतो. विषय जितेंद्र आव्हाडांचा आहे. जितेंद्र आव्हाडांच्या बाबतीमध्ये फार मोठा यावेळी या महापालिका निवडणुकीदरम्यान प्रकार घडला आहे, गंभीर आहे. माझं काही वाक्य तुम्ही या ठिकाणी अधोरेखित करा, काही वाक्य तुम्ही लिहून ठेवा, तेच नेमकं घडणार आहे. जेव्हा मागल्या विधानसभा निवडणुका पार पडल्या तेव्हा राज्यातले सारे मीडियातले किंबहुना जे हिंदूंशी लॉयल आहेत असे नेते प्रवक्ते जितेंद्र आव्हाड यावेळेला मुंब्र्यातून नक्की मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातून नक्की पराभूत होतील असं वारंवार सांगत होते, म्हणत होते, पुरावे देत होते. पण मी एकमेव असं की मी सांगितलं होतं की जितेंद्र आव्हाड कदापिही यावेळी तिथून पुराभूत पराभूत होणार नाहीत आणि नेमकं तेच घडलं. शहाण्णव हजार मतांच्या फरकाने, एवढ्या प्रचंड मताधिक्यानं आव्हाड विधानसभेला निवडून आले, चौथ्यांदा आमदार झाले. आता पुढलं वाक्य लिहून ठेवा. पुढल्या विधानसभेला जितेंद्र आव्हाड जर पुन्हा एकदा मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघातून उभे ठाकले तर ते कदापिही निवडून येणार नाहीत. मुंब्र्यातल्या मुसलमानांचा उमेदवार आजच ठरलेला आहे. एकतर तो नजीब मुल्ला असेल किंवा अर्थातच युनुस शेख, या दोघांपैकी एक आव्हाडांच्या विरोधात जर आव्हाड उभेच राहिले तर निवडणूक लढवेल आणि मुंब्र्यातले सारेच्या सारे मुसलमान एकत्र येऊन आव्हाडांना शंभर टक्के पराभूत करतील. ही त्यांची मानसिकता, ही त्यांची तयारी पूर्ण झालेली आहे. त्यांनी आपापसात ठरवलं आहे. युनुस शेख आणि नजीब मुल्ला वास्तविक त्या आव्हाडांच्या गटात असूनही एकमेकांचे कॉम्पिटिटर होते, स्पर्धक होते, विरोधक होते. पण आज ते पुन्हा एकदा खूप जवळ आलेले आहेत. दुसरा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा की मुंब्रा कळवा मतदारसंघामध्ये कळवा या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर हिंदू आहेत, मराठी आहेत आणि तेथे फार मोठं वर्चस्व, प्राबल्य आव्हाडांपेक्षा एकनाथ शिंदेंचं आहे. तरीही एकनाथ शिंदे गोपनीयता राखून त्यांच्या आणि आव्हाडांच्या मैत्रीमधली कोणतीही गूढता बाहेर न दाखवता ते कायम चारही वेळा आव्हाडांना त्या विधानसभेला मदत करायचे, त्यांच्यासाठी त्या कळव्यातलं मतदान घडवून आणायचे आणि आव्हाड हमखास एकनाथ शिंदेंच्या भरोश्यावर बऱ्यापैकी मतं मिळवून विजयश्री खेचून आणायचे. यावेळी मात्र आव्हाडांच्या मनातून देखील सॉरी शिंदेंच्या मनातून देखील आव्हाड उतरलेले आहेत. म्हणजे आजपर्यंत आव्हाडांना जी मोठी मतदारांची मदत त्या कळव्यातून मिळवायची ती देखील यापुढे मिळणार नाही. काहीही झालं तरी कळवा मुंब्रा मतदारसंघातून जितेंद्र आव्हाड पुढल्या वेळी आमदार म्हणून निवडून येणार नाहीत. जितेंद्र आव्हाड यांना मी गेल्या पंचवीस वर्षांपासून अगदी जवळून बघत आलेलो आहे. किंबहुना विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना एक दिवस आव्हाड मला नागपुरात भेटले. अधिवेशन काळ होता, काहीसे चिंतेत दिसले. मी त्यांना सहजच विचारलो, कारण ते आणि मी त्या सेंटर पॉईंट हॉटेलमध्ये उतरत असू, त्यामुळे आमची माझी आणि त्यांची अनेकदा भेट होत असे. मी त्यांच्याकडे जेवायला देखील जात असे. तर एकदा ते मला काळजीत दिसले, मी त्यांना सहजच विचारलं, म्हटलं का काळजीत आहात? तर ते म्हणाले की विस विलासरावांनी माझी ठाण्यातली एक अत्यंत महत्त्वाची फाईल बाजूला ठेवली आहे, ते क्लिअरच करत नाही. मी अनेकांना सांगितलं, अनेक मातब्बरांना सांगितलं, मी स्वतः त्यांना भेटलो, पण त्यांनी माझी फाईल क्लिअर केलेली नाही, त्यामुळे माझं फार मोठं आर्थिक नुकसान त्यातून होणार आहे. आता मी आणि आव्हाड मित्र होतो, आव्हाड म्हणाले, हेमंतराव मला माहिती आहे की you are very close to Vilasrao, माझं एवढं काम करून द्या. म्हटलं हो नक्की करेन, मला त्या फाईलचे डिटेल द्या. त्यानंतर ते मला असं म्हणाले की मला माहिती आहे की या दिवसामध्ये तुम्ही आर्थिक विवंचनेत आहात. म्हटलं चालतं आहे, व्यवसाय म्हटलं की कर्ज हे ते ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. ते म्हणाले नाही, माझी फाईल क्लिअर करून द्या, मला ही एवढी रक्कम तुम्हाला द्यायची आहे. मी त्यांना म्हटलं की मी लायझनिंग म्हणून हे काम नाही करणार, एक मित्र म्हणून काम करेल. ते म्हणाले नाही, तुम्ही मा माझ्याकडनं ही रक्कम स्वीकारणार, कारण मला तुम्हाला संकटातनं बाहेर काढायचं आहे म्हणून मदत करायची. म्हटलं ठीक आहे, तुमची इच्छा असली तर. नाही, मला पहिले शपथ घेऊन सांगा. म्हटलं ठीक आहे. असं आहे की जबरदस्तीने कोणी तोंडात साखर टाकत असेल तर कडू लागत नाही. मी त्यांना हो म्हणालो आणि पुढल्या दहा मिनिटात विलासरावांना भेटायला गेलो. ते खूप मोठ्यांदा हसले. ते म्हणाले याला म्हणतात आव्हाडांचं डोकं. त्यांना माहीत आहे की हे हे काम कोण करू शकतं. मी प्रत्येकाला धुडकावून लावलं. या राज्यातले फार दिग्गज मला या फाईल्सच्या संदर्भात भेटायला आले, पण शेवटी त्यांनी तुम्हाला पाठवलं. ते म्हणाले ठीक आहे, नागपूर अधिवेशन संपलं की मी लगेच ती फाईल क्लिअर करून देईल. आणि कारण विलासरावांचं काय, त्यांचं एकदा डोकं भनकलं की ते एखाद्याला वठणीवर आणल्याशिवाय राहायचे नाही. तुम्हाला जर उदाहरण द्यायचं असेल तर एअरपोर्ट, डोमॅस्टिक एअरपोर्टला जे सहारा हॉटेल आहे ते बघा, खूप वर्ष असं नागडं होतं, बाहेरून त्याला असं नागडं स्वरूप होतं, कारण विलासरावांनी ती फाईल क्लिअर केली नव्हती. त्यांचा त्या मालकावर, तो कलकत्त्याचा, त्याच्यावर खूप राग होता आणि त्यांनी ती फाईल कधीच क्लिअर केली नाही. विलासराव गेले, सत्तेतून बाहेर पडले, मग ती फाईल पुढल्या मुख्यमंत्र्यांना क्लिअर केली. ते असेच होते विलासराव, फार जिद्द जिद्दीचे होते. त्यांनी एकदा ठरवलं की अमुक माणसासमोर भीक घालायची नाही तर ते त्याच्या त्याला जुमान, पक्के देशमुख होते. विलासरावांनी ती फाईल क्लिअर केली आणि वन फाईन मॉर्निंग मला आव्हाड भेटायला आले आणि त्यांनी मला ती रक्कम दिली. मी बघितली, जे त्यांनी सांगितलं होतं त्याच्या दहा पट्टी फक्त रक्कम, म्हणजे केवळ एक दशांश ती रक्कम होते. म्हणजे शंभर रुपये ठरले असतील तर फक्त दहा रुपये आव्हाड घेऊन आले. I was shocked की केवढी मोठी ही फसवणूक होती. जर मी लायझनिंगमध्ये असतो तर मला तो मोठा धक्का बसला असता, कारण कुठलेही पुरावे नसतात. पण त्या भावनेने मी बघितलंच नव्हतं. केवळ एक आपला मित्र अडचणीत आहे म्हणून मी आव्हाडांना मदत केली होती. आव्हाडांनी ती रक्कम दिली, मी ती ठेवून घेतली.
मला खूप वाईट वाटतं. माझ्या लक्षात आलं की हा माणूस चिटर आहे, हा घाऱ्या डोळ्याचा नेता, he is not a good person. पण मी वाईट संबंध ठेवण्याचं त्यांच्याशी वाईटपणा घेतला नाही, कारण ती भूमिकाच नव्हती. आव्हाडांचं पाप आव्हाडांजवळ. त्यानंतर आव्हाड जी फाईल मी क्लिअर करून दिली त्याच्यावर कोट्याधीश झाले. आव्हाडच नाही तर त्यांचे, मी नामवंत त्या बिल्डर्सची नावं घेत नाही, पण ते सगळे बिल्डर्स त्याच्या भरोश्यावर खूप श्रीमंत झाले. मला त्याच्याशी घेणं देणंच नव्हतं. त्या पद्धतीची कामं जर मी आजवर केली असती तर मला असं वाटतं की मी पण हजार कोटीचा मालक झालो असतो. तर त्यानंतरही मी आव्हाडांशी फक्त मी एक कटाक्ष टाकला, मला मी बघितलं, आव्हाडांनी मान खाली घेतली घातली आणि चालले गेले. पण मी संबंध खराब केले नाही. I kept friendship as usual with him. आम्ही बोलत असू, भेटत असू. पण त्यानंतर विक्रांत पत्रकारितेत आला. त्याचं लग्न झालेलं होतं. विक्रांतनी मोठ्या पगाराची नोकरी सोडली होती. तो वेल क्वालिफाईड होता. त्यामुळे नोकरी सोडून तो पत्रकारितेत येतो म्हटल्यानंतर मला ठाऊक होतं की वर्ष दोन वर्ष सेटल होणं शक्य नव्हतं. मी काळजीत होतो. पण त्यानं ठरवलं होतं की नोकरी करायची आणि पत्रकारितेत यायचं. आणि मग ही बातमी सगळीकडे पसरली, कारण तो प्रत्येकाला भेटायला जात असायचा. मी त्याला सांगितलं की या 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 मी त्याला एक शंभर लोकांची यादी दिली आणि सांगितलं की यांना पहिले जाऊन भेट आणि त्यांच्याशी चर्चा कर, ते तुला पत्रकारिता कशी करायची, राजकारण काय आहे, सगळं तुला छान समजावून सांगतील जुन्या संदर्भांसह. त्या शंभरांमध्ये दोन नावं होती. निवृत्त झालेले प्रशासकीय अधिकारी राधेश्याम मोपलवार आणि दुसरे जितेंद्र आव्हाड. त्या दोघांनाही तो भेटायला गेला. राधेश्याम मोपलवार तेव्हाही पण M M S R D सीचे प्रमुख होते. त्यांना भेटायला गेल्यानंतर राधेश्याम मोपलवार म्हणाले की मुंबईत मी आल्यानंतर, तुझे बाबा आल्यानंतर आम्ही आमची तेव्हापासूनची मैत्री. आता मला ठाऊक आहे की वर्षभर तुझं काही उत्पन्न नसेल आणि तुझं लग्न झालेलं आहे. दर एक तारखेला माझ्याकडनं एक लाख रुपये घेऊन जायचे, बाबांना पैसे मागायचे नाही. साहेब, पंधरा वीस वर्षापूर्वी एक लाख रुपये किंमत फार मोठी होती. त्यानंतर तो दोन चार आठ दिवसांनी आव्हाडांना भेटायला गेला. आव्हाडही त्याला नेमकं तेच म्हणाले की विक्रांत, वर्षभर अडचणीत असशील, बाबांना पैसे मागशील, ते खूप स्ट्रगल करत असतात, तर दर महिन्याला माझ्याकडनं एक लाख रुपये घेऊन जायचे. त्या दोघांनी संपूर्ण वर्ष विक्रांतला एक एक लाख रुपये दिले. विक्रांतला विक्रांतनं कधीही एक रुपया माझ्याकडून घेतला नाही. त्यानंतर तो सेल्फमेड पत्रकार झाला. आज या राज्यातला नामवंत पत्रकार आहे. मित्रांनो, ह्या अशा गोष्टी विसरायच्या नसतात. म्हणजे कौतुक केलं पाहिजे आणि वाईट गोष्टी विसरून जायच्या असतात.
त्यानंतरही आव्हाड हाऊसिंग मिनिस्टर झाले, गृहनिर्माण मंत्री झाले. आणि एक दिवस त्यांनी बोलावून मला सांगितलं की hemantjoshi, तुम्ही कधीच कुठलं काम घेऊन येत नाही, काही नाही, तुम अमुक म्हणजे हाऊसिंगसारखं कमाईचं माझ्याकडे खातं आहे, मला तुम्हाला मदत करायची आहे. म्हटलं नाही, असं काय मदतीसाठी नाही, आपण मंत्री म्हणून, मी पत्रकार म्हणून आपण कितींदा भेटतो. मी मी काय सांगू, मी ज्यांना मंत्री केलं आहे, ज्यांना आमदारकीला तिकीट मिळालं त्यांच्याकडे पण मी कधी जात नाही. म्हणजे ते आधीचा भाग असेल किंवा नंतरचा, की ज्यांच्यासाठी मी कुठे कुठे रेकमेंडेशन्स केले. आपण त्या भूमिकेतून जगायचंच नाही. सेल्फ मेड, स्वतःचे व्यवसाय उभे करायचे, वाईट उत्पन्न तयार करायचं आणि त्यातून जगायचं. शक्यतो त्या मार्गाने, दलालीच्या मार्गाने पैसे मिळवायचे नाही. पण पुन्हा तेच, उगाचच खोटं सांगणार नाही, तोंडात कोणी जबरदस्तीने साखर टाकली तर संधी सोडायची नाही. आणि आव्हाडांनी एक दिवस अमुक एक काम मी केलं होतं, त्यात मला हे ही जी रक्कम मिळाली होती ती मी तुम्हाला द्यायची ठरवली आहे, आणि त्यांनी ती मला पाठवून दिली. अशा काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी घडत असतात. आज तेच आव्हाड मोठ्या संकटात आहे. आणखी एक महत्त्वाचं सांगतो की करोना काळामध्ये आव्हाड डेथबेड होते, ऑन डेथबेड होते. फक्त त्यांचं नशीब, त्या ऋता वहिनींची पुण्याई, त्यांचं कुंकू मोठं, आव्हाड वाचले. आव्हाडांना वाचण्याची, आव्हाड वाचतील ही आशा भा त्यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी देखील सोडून दिली होती. आव्हाड का वाचणार नाहीत याचं कारण त्या डॉक्टरांना जसं ठाऊक होतं, त्या व्यतिरिक्त दोघांना ते कारण ठाऊक होतं, एक मी आणि दुसरे शरद पवार. आम्ही दोघंही ते कारण ऐकून शॉक्ड झालो. पण पुन्हा तेच की मित्रांचे सिक्रेट्स ओपन करायचे नसतात. अर्थात शरद पवारांनी पण ते सांभाळून घेतलं. आव्हाड बरे झाल्यानंतर पुन्हा या पद्धतीनं चुका करू नकोस हे त्यांना निक्षून सांगितलं. आता आव्हाड काही गोष्टींपासून दूर आहेत किंवा नाहीत मला ठाऊक नाही, पण ज्या परमेश्वरानं आव्हाडांना वाचवलं त्या परमेश्वराचे आभार न मानता मुंब्र्यामधल्या प्रत्येक मित्राला, महत्त्वाच्या नेत्यांना आव्हाड त्यानंतर हे सांगायचे, अल्लाने बचाया.
आव्हाड मुसलमान कधीही कोणाचा होत नसतो हे मी तुम्हाला मागल्या देखील एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आज नेमकं तेच घडलं आहे. युनुस शेख ज्याच्या भरोशावर तुम्ही होता, नजीब मुल्ला ज्याच्याशिवाय तुम्हाला एक मिनटं करमत नव्हतं, त्या दोघांनीही तुमच्या पाठीत सुरा खुपसलाय की तुम्ही त्यांच्या पाठीत मला ठाऊक नाही, पण ते दोघंही मुसलमान आणि अख्खा मुंब्रा मतदारसंघ आता तुमच्या विरोधात गेलेला आहे. जे तुमच्या सभोवताली दिसत आहेत ते देखील तुमचे नाहीत. देवेंद्रजी, एक एक जिल्हा महाराष्ट्रातला तुमच्या हातून निसटून चालला आहे. मुंबईत देखील मुसलमानांनी फार मोठ्या प्रमाणावर तोंडवर काढलाय. मालेगावची जी स्थिती आहे म्हणजे दादा भुसे स्थानिक आमदार, नामदार म्हणजे तिथले मंत्री, पण त्यांचे केवळ अठरा नगरसेवक निवडून आले. आणि जो इस्लाम पक्ष काल जन्माला आला त्याला त्याचे पस्तीस नगरसेवक आणि एम आय एमचे एकोणीस नगरसेवक निवडून आले आणि भारतीय जनता पक्षाचे फक्त दोन नगरसेवक निवडून आले. संघ, विश्व हिंदू परिषद, भारतीय जनता पक्ष यांच्या माध्यमातून जोपर्यंत तुम्ही मालेगावसारख्या मुस्लिम बहुल वस्तीवर कब्जा करणार नाही तोपर्यंत काही खरं नाही. आव्हाडांचं पाप देखील तेच, ज्या मुंबऱ्याकडे कोणाचंही लक्ष नव्हतं, जो मुंब्रा खितपत पडला होता त्या मुंबऱ्यातल्या जात्यंध मुसलमानांना त्या मुंबऱ्याला फार मोठी ताकद देण्याचं पाप जितेंद्र आव्हाडांनी केलं आणि आता तेच पापी आव्हाडांच्या छातडावर येऊन बसले आहेत. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.